मंडळी, पुणे महापालिका निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लष्कर पोलीस स्टेशन हद्दीत एका छप्पन वर्षीय व्यक्तीनं स्वतःला संपवलंय. असं करण्याआधी त्यानं हातावर एक नाव लिहिलेलं होतं आणि तीस पानांची नोट देखील लिहिलेली होती आणि त्यामागचं कारण देखील स्पष्ट केलं आहे, ज्यात अनेकांची नावं आहेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या हडपसर भागातील एका उमेदवाराचं देखील नाव आहे. निवडणुकीला काही दिवसांचा कालावधी राहिलेला असतानाच अशी घटना घडल्यामुळं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय, स्वतःला संपवणारा तो व्यक्ती कोण आहे, ज्याचं नाव त्या नोटमध्ये आहे, तो राष्ट्रवादीचा उमेदवार कोण आहे, नेमकं त्या नोटमध्ये लिहिलंय काय आणि असं करण्यामागचं कारण काय होतं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे पुणे महानगरपालिका निवडणुकीची तयारी जोर धरत असतानाच पुण्यात सादिक उर्फ बाबू कपूर या छप्पन्न वर्षांच्या व्यक्तीनं स्वतःला संपवलाय. मग हा सादिक उर्फ बाबू कपूर कोण होता, तर त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्याच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई देखील झाली होती. स्वतःला संपवण्याआधी त्यानं हातावर असं करण्याला कारणीभूत असलेल्या व्यक्तीचं नाव लिहिलं, त्याचबरोबर तीस पानी नोट लिहित कारण देखील स्पष्ट केलं. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सादिक उर्फ बाबू कपूर याचं लष्कर परिसरामध्ये ऑफिस आहे. या ऑफिसमध्येच त्यानं स्वतःला संपवलं. त्यानं त्याच्या हातावर एक नाव आणि तीस पानी नोट लिहिली होती. त्याच्या हातावर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार फारुख शेख याचं नाव आहे. मग हा फारुख शेख कोण आहे, तर फारुख शेख हा प्रभाग एक्केचाळीस मधून ajit Pawar गटाचा उमेदवार आहे. माजी नगरसेवक आणि उद्योगपती फारुख शेख हा बिल्डर कॉन्ट्रॅक्ट घेतो. त्याचबरोबर फारुख शेख हा शेतकरी सुद्धा आहे. विविध देशातील आंब्यांवर प्रयोग करून तो ते भारतात पिकवतो. जपानचा आंबा पिकवतो म्हणून तो प्रसिद्धीच्या झोतात आला. पण तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा देखील आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात त्याच्यावर कोट्यावधी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. सोबतच विविध लहान मोठे गुन्हे देखील दाखल आहेत. त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील झाली आहे. सादिक उर्फ बाबू कपूरने नोटमध्ये लिहिल्याप्रमाणे असं करण्यामागचं कारण काय, तर पुण्यातील सय्यदनगर भागात जी पाच गुंठ जमीन आहे यावरून त्याच्यात आणि फारुख शेख यांच्यात वाद सुरू होता. हा वाद खूप दिवसांपासून सुरू होता. त्याच वादातून फारुख शेख याच्याकडून सादिक यांना त्रास दिला जात होता, टॉर्चर केलं जात होतं. त्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समजतंय. घटनेनंतर पोलिसांना प्रकरणाची माहिती देण्यात आली आणि माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेतला आणि तो पोस्टमॉर्टमसाठी ससून रुग्णालयात पाठवला. हे सगळं सत्य त्या नोटमधून समोर आलं. त्या नोटमध्ये काय लिहिलंय ते पाहूयात. तर मी आमच्या भागामध्ये माझ्या स्वतःच्या युनिटमध्ये पतसंस्था चालवत आहे. मी गेल्या वीस वर्षांपासून राष्ट्रीय कार्यक्रम करत आहे. आमच्या मंडळींनी इतर सहकाऱ्यांना घेऊन पूरग्रस्तांना मदत केली, तसेच कोरोना काळात अन्नछत्र वाटप केलंय. मी आमच्या कब्रस्तानला गेट नव्हतं तिथं मोठं गेट बसवून दिलंय. ते गेट बसवताना देखील त्यांची मुलं आडवी आली होती. मी फारुखच्या त्रासामुळे काम जास्त जोमात करू शकलो नाही. मान्य साहेब, माझ्या या छोट्याशा कामाचा फारुखला भरपूर त्रास झालाय आणि त्यांनी माझा कायमचा काटा काढण्याचा कट रचून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला खरेदी करून माझ्यावर खोटे केसेस टाकून मला कायमचं संपवण्याचा प्लॅन केलाय.
फारुख हा टिपू पठाण टोळीचा आका आहे. तो अजित पवार साहेबांच्या नावाखाली आजच्या काळात गोरगरिबांच्या जमिनी लुटण्याचं काम करत आहे. त्यानं गोरगरीब लोकांचं जगणं मुश्किल करून टाकलंय. त्यानं घर कुटुंब उद्ध्वस्त करून सोडली आहेत. साहेब, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर स्वतःला संपवण्याची वेळ आणली आहे आणि माझी दहा कोटींची जमीन हडप करण्याच्या तयारीत तो आहे, असं त्या नोटमध्ये म्हटलंय. याचबरोबर फारुख शेख, जहूर मोहम्मद सय्यद, कबीर शेख, पोलीस अधिकारी धनाजी टोने, डॉक्टर राजकुमार शिंदे, हॅरी स्वामी या मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा अपेक्षित आहे, असंही त्यांनी त्यांच्या नोटमध्ये लिहिलंय. सादिक कपूर याने एक जानेवारीला प्रशांत जगताप यांना पत्र लिहिलं होतं. त्यात फारुख हा टिपू पठाण टोळीचा आका आहे असं लिहिलं आहे. सत्ताधाऱ्यांची या फारुखला साथ आहे असंही पत्रात लिहिलं आहे. त्यावर प्रशांत जगताप यांनी हळहळ व्यक्त केली आहे आणि सोबतच या सगळ्या प्रकरणासंदर्भात संताप देखील व्यक्त केला आहे. फारुख हा अजित पवार गटाचा उमेदवार आहे. त्याच्या पक्षातल्या लोकांनी जर अशा लोकांना साथ दिली असेल तर मी याच्या विरोधात लढणार. आपल्यामुळे एखादा कार्यकर्ता जर असा जीव देत असेल तर हे अत्यंत वाईट आहे, अशी प्रतिक्रिया प्रशांत जगताप यांनी दिली आहे. एक जानेवारीला हे लेटर प्रशांत जगताप यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं. काल रात्री हे लेटर प्रशांत जगताप यांनी वाचलं. त्यानंतर सादिक कपूर यांनी स्वतःला संपवल्याचं प्रशांत जगताप यांना कळालं. जर दोन दिवसाआधीच हे पत्र मी वाचलं असतं तर मी कपूर याला वाचू शकलो असतो, असंही प्रशांत जगताप यांनी सांगितलं. निवडणूक झाल्यावर कपूर यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणार आणि त्यासाठी हायकोर्टात देखील जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. याचबरोबर जमिनीविषयक वादातून मानसिक तणाव वाढल्यानं आणि फारुख शेखच्या दबावामुळेच सादिक यांनी स्वतःचं आयुष्य संपवल्याचा आरोप सादिकच्या नातेवाईकांनी केला आहे. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून नोटमधील मजकूर, जमीन वाद, आर्थिक व्यवहार आणि लावण्यात आलेले राजकीय आरोप या बाबींचा सखोल तपास करत आहेत. जुन्या पत्राचा आणि या नोटचा आधार घेऊन तपासाची चक्र फिरवत आहेत. निवडणुकांच्या धामधुमीत एका उमेदवाराचं नाव अशा प्रकारे गुन्हेगारी टोळीशी जोडलं गेल्यामुळे पुण्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणानंतर आता ajit Pawar कोणती प्रतिक्रिया देणार आणि आरोपींना शिक्षा होणार का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.